महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीसाठी आज अकरा मतदारसंघात होत आहे मतदान. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील राज्यातील अकरा मतदारसंघात आज मंगळवारी मतदान होत असून सर्वच मतदारसंघात अत्यंत चुरशीची लढत होत आहे. बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनेत्रा पवार यांच्यातील लढत या ठिकाणी होत असून या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्रासह देशाचे लक्ष लागून राहिले आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर येथे शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक यांच्यामध्ये अटीतटीची लढत होताना दिसत आहे. तर सातारा येथे उदयनराजे भोसले विरुद्ध शशिकांत शिंदे, सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघात केंद्रीय मंत्री नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत यांच्यात लढत होत आहे. लातूर व धाराशिवमध्ये चुरशीची लढत आहे. या टप्प्यात राज्यातील दोन कोटी नऊ लाख मतदार, दोनशे अठ्ठावन्न उमेदवारांच्या भवितव्यांचा फैसला आज यामध्ये होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात आज बारामती, रायगड, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या मतदारसंघात मतदान होणार आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत यातील आठ जागा महायुतीला तर तीन जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाल्या होत्या. गेल्या दोन वर्षात राज्यात मोठी राजकीय उलथापालथ झाली असून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये फूट पडली आहे. दोन्ही पक्षांचा मोठा गट भाजपसमोर महायुतीत गेला आहे, तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना महाआघाडीत आली आहे. त्यामुळे आज मितीला महायुतीसोबत सात खासदार आहेत, तर चार खासदार महाविकास आघाडीमध्ये आहेत. यावेळी सर्व अकरा मतदारसंघात अत्यंत चुरशीची निवडणूक होत असून सात जागा टिकवण्याचे मोठे आव्हान महायुतीसमोर या ठिकाणी आहे. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती पाहता आज महाराष्ट्रामध्ये अकरा मतदारसंघामध्ये या ठिकाणी निवडणूक होत असून मतदानाची वेळ सायंकाळी सहा वाजता संपत असली तरी सहा वाजेपर्यंत मतदानासाठी रांगेत उभे असलेल्या मतदाराला त्यांचा हक्क बजावता येणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.